हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण आहे ना शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत, खुसखुशीत अशी. पण ते पण आज आपण बघणार आहोत ते एक किलोच्या प्रमाणामध्ये. एक किलो मैद्यापासून खूप सगळे शंकरपाळी तयार होतात. त्याचं परफेक्ट असं मेजरमेंट दाखवणार आहे आणि काही ट्रिक्स आणि टिप्स पण सांगणार आहे. बऱ्याच जणांचे शंकरपाळी बनवता खूप शंकरपाळी बनवत असताना काही काही गोष्टी म्हणजे शंकरपाळी विरघळतात किंवा मग तूप जास्त होतं किंवा मग साखर जास्त होते, असं काही न होणार. आपण एकदा परफेक्ट अशी रेसिपी बघणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा छान छान फराळ बघण्यासाठी. तर बघा इथं मी एक किलो मैदा घेतलेला आहे. तर आपण ना एक डब्बा घ्या, नाहीतर मग मेजरिंग कप घ्या, असं मोजून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट असं मेजरमेंट घ्यायचं. त्यानुसार आपण तेल वापर तूप वापरणार आहे, त्यानुसार आपण साखर वापरणार आहे. तर डब्बा घ्या, नाहीतर मग मेजरिंग कप असेल तुमच्याकडं तर ते वापरा. इथं माझा हा डब्बा घेतलेला आहे मी. इथं आहे ना जवळपास तीन डबे असा मैदा भरलेला आहे. त्या डब्या त्याच डब्याने आपल्याला तूप पण घ्यायचं आहे आणि त्याच डब्याने आपल्याला साखर पण मोजून घ्यायची आहे. कोणताही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, तो पदार्थ आपला रुचकर आणि छान होतो. तर इथं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मिक्स झालेला आहे आपला मैदा. अजिबात घाबरायचं घाबरून जायचं नाही आहे की आपल्याला शंकरपाळी जमतील का, तर का नाही जमणार. सगळं टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवा, नक्कीच तुम्हाला पण जमेल. आपण ह्या ह्याच्यामध्ये पिठी साखर वापरणार नाही आहे, तर एका डब्याला थोडीशी कमी अशी आपण आहे ना साखर घेतलेली आहे. अख्खी साखर आहे ही, आणि जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच आपण इथं पाणी पण घेतलेलं आहे. तर एका ना पातेल्यामध्ये साखर घ्या आणि त्याच पातेल्यामध्ये त्याच डब्याने आपल्याला पाणी पण टाकून घ्यायचं आहे. तेवढंच पाणी तेवढीच साखर आपल्याला फक्त आहे ना विरघळून घ्यायची आहे. साखर आपल्याला ना फक्त साखरेचं आहे ना पाणी बनवायचं आहे. इथं मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर दूध पाहिजे असेल तर तेवढंच पाणी आणि तेवढंच दूध, म्हणजे पाणी नाही घ्यायचं, दूध घ्यायचं पाण्याच्या ऐवजी. इथं मी पाणी घेतलेलं आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं दुधाचा वापर करू शकता. बघा आता आपण इथं तूप घेतलेलं आहे. जेवढी साखर घेतली होती त्याच्याही अर्धी आपण आहे ना थोडंसं कमी असं तूप घेतलेलं आहे आणि तूप एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जेवढं तूप चांगलं कडकडीत आपलं मोहन याला बसणार आहे मैद्याला, तेवढंच छान आणि खुसखुशीत आपले शंकरपाळी तयार होतात. जेव्हा आपण तुपाचं मोहन टाकतो तेव्हा आहे ना आपला मैदा जो आहे ना तो फुलतो, एकदम भुसभुशीत असा होतो. त्याच्यामुळे ना मैद्याचं मोहन हे कडकडीतच घालायचं आहे आणि असं हातावरती ना चुरगळून असं नाही का मिक्स करून घ्यायचा आणि त्याचा गोळा बनतो का ते बघायचं. छान असं मूठ बनवून बघायची, ती मूठ बनली की समजायचं आपला मैदा मैद्यामध्ये तुपाचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण जे पाणी आणि साखर साखरेचं पाणी बनवून घेतलेलं आहे ना ते आपण इथं थोडं थोडं घालून आहे ना पूर्ण पीठ असं मळून घेणार आहे. आपण जसं गव्हाची कणिक मळतो ना त्यापेक्षा पण घट्टसर असं हे कणिक मळून घ्यायचे आहे. बघा पूर्ण पाणी आपण इथं घालून आहे ना छान असं आहे ना कणिक मळून घेतलेले आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितकं गोड पाहिजे तसं, पण जास्त पण नका करू. शंकरपाळी ही थोडीशी मीडियमच लाग छान लागते. तर बघा अर्धा तास आहे ना भिजून ठेवायचं आणि ना एकदम छान असं मळून पण घ्यायचं आहे. बघा हातावर हातावर मळून घ्यायचं असं आणि एकदम परफेक्ट असे त्याचे गोळे बनवून घ्यायचे. बघा इथं मी आहे ना आता पोळपाट घेतलेला आहे, आपण एक गोळा काढून घेतलेला आहे. छान असं हातावर आहे ना त्याला मळून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ना लाटून घ्यायचं एकदम आपण जसं पोळी लाटतो ना तसंच, पण थोडंसं जाड पोळी लाटायची आपल्याला याची. तर बघा याला अजिबात क्रॅक्स वगैरे गेलेले नाही आहे. पीठ आपण थोडंसं भिजून द्यायचं म्हणजे छान असं होतं. तर बघा छान अशी जाडसर अशी पोळी इथं आपण लाटून घेणार आहोत. बघा इथं जाडसर अशी पोळी माझी लाटून झालेली आहे. आता ज्या साईडच्या क्रॅक गेलेला आहे ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपले शंकरपाळी जी आहे ते एकसा एकसारख्या आकारामध्ये तयार होते. तर आता सुरीच्या साहाय्याने आपण इथं कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही ना कट करून घेऊ शकता. बघा इथं मी असे छान असे शंकरपाळे इथं कट करून घेत आहे. छान असे कट करून झालेले आहे. अजिबात पोळपाटला आपल्या चिटकलेले नाही आहे, व्यवस्थित असे निघून निघालेले आहे. असे मोकळे करून घ्यायचे आहे. आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा इथं मी एका प्लेटमध्ये पूर्ण काढून घेतलेले आहे. तर बघा परत अजून एक बनवून दाखवते मी. परत एक मोठासा गोळा घेतलेला आहे. परत छान असा जाडसर लाटून घ्यायचा आहे. सगळ्या साईडनी व्यवस्थित एकसारखं लाटायचं. बघा छान असा गोल झालेली आहे आपली पोळी.
बघा छान झालेली आहे. आता साईडच्या कणा आहे ना, कडा ज्या आहे त्या कट करून घ्यायच्या आहे. परत त्याच पद्धतीने आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. आजकाल मार्केटमध्ये खूप सगळं बेलणे वगैरे निघालेले आहेत, ते पण वापरून तुम्ही करू शकता. बघा छान अशा आता इथं मी शंकरपाळी कट करून घेत आहे. छान असे कट करून झालेले आहे. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आपल्या इथं झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं पहिले. तेल एकदम कडकडीतही नको आहे आणि एकदम थंडही नको आहे. जास्त थंड याच्यामध्ये जर तुम्ही टाकले ना तर आपले शंकरपाळी जे असतात ते विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही ना मीडियम आचेवरतीच आपले पूर्ण शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. तर आता इथं तेल गरम झालेलं आहे. आता थोडे थोडे करून इथं मी ना शंकरपाळे टाकून घेते. शंकरपाळे तळत असताना एकतर गॅसची पण गॅसवर पण लक्ष ठेवायचं, गॅसची फ्लेम लक्षात ठेवायची आणि शंकरपाळे मोकळे सोडायचे नाही, मिक्स करत राहायचे, उलटी पलटी करत राहायचे, म्हणजे कसं ते चिटकत नाही आणि सगळीकडून सारख्या बाजूने शेकले जातात, भाजले जातात, तळले जातात. तर बघा छान असं मिक्स करून घ्यायचे. अजिबात शंकरपाळी विरघळत नाही आहे, एकमेकांना चिटकत नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सगळे शंकरपाळे असे ना तळून घ्यायचे आहे. तुम्ही एकदमच सगळे शंकरपाळे करून मगही तळू शकता, नाहीतर मग एका एका साईडला लाटून एका साईडला तळू पण शकता. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. बघा इथं मी ना थोडेसेच असे गोल्डन झालेले आहे, तर इथं मी आता काढून घेते. असं झाऱ्यावर काढून घ्यायचे म्हणजे तेल वगैरे अजिबात येत नाही. असं छान नितळून घ्यायचं आहे. बघा आता परत दुसरे घेतलेले आहे, दुसरे शंकरपाळे पण आता इथं तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. तशाच पद्धतीने आता हे पण पूर्ण असे मी शंकरपाळे आता पूर्ण तळून घेत आहे. कुठेही तेलामध्ये कोणताहीच एकही श शंकरपाळे जे आहे आपले तो फुटलेला नाही आहे, एकसारखे असे शंकरपाळे झालेले आहे. बघा छान असा सुंदर असा कलर आलेला आहे. दुप्पट तिप दुप्पट तिप्पट असे आपले शंकरपाळे फु फुगलेले आहे. बघा लेयर्स वगैरे छान पडलेले आहे आणि जास्त कलर पण चेंज नाही होऊन द्यायचा. असं सोनेरी कलर आला की लगेच काढून घ्यायचे शंकरपाळे. बघा छान कलर आलेला आहे. बघा शंकरपाळ्याला छान असे लेयर्स आलेले आहे आणि एकदम खुसखुशीत झालेले आहे. आता इथं मी पूर्ण शंकरपाळे बनवून घेतलेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या दिवाळीमध्ये माझी रेसिपी ट्राय करून बघा. आपल्या अर्धा किलो मैद्याची पण रेसिपी आलेली आहे, आता एक किलो मैद्याची पण आलेली आहे. कशी वाटली रेसिपी?